गांधीजी, एक नाव ज्याबद्दल ऐकलं की मनात आदर निर्माण होतो. पण त्यांच्या आयुष्याशी जोडलेला एक असा प्रश्न आहे जो आजही अनेकांना, खरं सांगायचं तर, खूप अस्वस्थ करतो. चला, आज आपण त्याच वादग्रस्त प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. हो, प्रश्न अगदी थेट आणि धक्कादायक आहे. शांतिदूत मानल्या जाणाऱ्या महात्मा गांधींवर असा आरोप होतो. पण यामागे खरं काय आहे? आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे ऐतिहासिक नोंदी सांगतात की हो, हे खरं आहे. पण हे उत्तर म्हणजे कथेचा शेवट नाही. उलट इथूनच तर एका मोठ्या गुंतागुंतीच्या आणि तितक्याच वादग्रस्त अध्यायाची सुरुवात होते. चला तर मग ह्या प्रकरणाचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया या पाच मुद्द्यांच्या आधारे. सुरुवात करूया एकोणीसशे शेहेचाळीस साली नक्की काय घडलं होतं हे समजून घेण्यापासून. तर या प्रयोगात गांधीजी एकटे नव्हते. त्यांच्यासोबत होत्या दोन तरुण मुली. एक त्यांची साधारण एकोणीस वर्षांची चुलत नात मनु गांधी आणि दुसरी साधारण सतरा वर्षांची नातसून आभा गांधी. ही एक वस्तुस्थिती आहे जिच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. या प्रयोगाला एक नावही होतं, सहशयनम, म्हणजे एकत्र झोपणे. आणि यात पूर्ण नग्नता हा अत्यंत महत्त्वाचा भाग होता, कारण गांधीजींच्या मते हीच त्यांच्या ब्रह्मचर्याची खरी कसोटी होती. आणखी एक गोष्ट म्हणजे हे सगळं काही लपून छुपून होत नव्हतं, तर खोलीचे दरवाजे उघडे ठेवले जात आणि गांधीजी स्वतः यावर जाहीरपणे बोलायचे. बरं, हे तर झालं की काय घडलं, पण सर्वात मोठा प्रश्न, त्यांनी असं का केलं? यामागे त्यांची काय विचारसरणी होती? हे समजून घ्यायचे असेल तर आपल्याला आधी ब्रह्मचर्य या शब्दाचा गांधीजींच्या नजरेतला अर्थ समजून घ्यावा लागेल. म्हणजे बघा, सर्वसाधारणपणे ब्रह्मचर्य म्हणजे फक्त लैंगिक क्रियेपासून दूर राहणं. पण गांधीजींसाठी तसं नव्हतं. त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी, एक सक्रिय शक्ती होती, जिचा अर्थ होता मनातून कामवासनेला मुळासकट उपटून टाकणं. त्यांच्या विचारानुसार ब्रह्मचर्य म्हणजे ते आचरण जे तुम्हाला सत्याच्या जवळ घेऊन जातं. त्यांचा असा विश्वास होता की वीर्यरक्षण केल्याने ओज नावाची एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा, एक तेज जमा होतं, जे आत्मिक शुद्धीसाठी खूप गरजेचं आहे. पण इतका टोकाचा प्रयोग करायची वेळ का आली, याचं तात्काळ कारण होतं एकोणीसशे शेहेचाळीस साली नोआखलीमध्ये उसळलेली भयानक दंगल. गांधीजींना कुठेतरी आतून वाटत होतं की बाहेर जगात जो हिंसाचार होतोय तो माझ्याच आतल्या आध्यात्मिक कमतरतेचा आरसा आहे. आणि गंमत म्हणजे गांधीजींनी स्वतः या कृतीचं समर्थन आईच्या भूमिकेतून केलं. ते म्हणाले होते की मी एक स्त्री आणि आई बनलो आहे आणि ह्याच हेतूने, म्हणजे लैंगिक नाही तर मातृत्वाच्या भावनेने मी त्यांना माझ्यासोबत झोपायला लावलं. पण थांबा, गांधीजींच्या या प्रयोगांना सगळ्यांनीच पाठिंबा दिला असं नाही. उलट सगळ्यात मोठा विरोध झाला तो त्यांच्याच घरातून, त्यांच्याच जवळच्या लोकांकडून. सगळ्यात पहिला आवाज उठवला तो त्यांच्या टंकलेखकाने, आर पी परशुराम यांनी.
त्यांनी थेट या प्रयोगांना अधर्म म्हणजे अनैतिक ठरवलं आणि आपला राजीनामा दिला. त्यांच्यासाठी हे कृत्य अजिबात समर्थनीय नव्हतं. विरोध इथेच थांबला नाही. त्यांचे बेंगाली दुभाषी निर्मल कुमार बोस यांनी एक खूप वेगळा आणि महत्त्वाचा मुद्दा मांडला. ते म्हणाले की गांधीजी स्वतःच्या आध्यात्मिक शुद्धीसाठी या स्त्रियांचा वापर करत आहेत, जणू काही त्या प्रयोगशाळेतल्या वस्तू आहेत आणि त्यांच्या मानसिकतेचा जराही विचार करत नाही. आणि मग या वादात राजकीय पातळीवरची सर्वात मोठी तोफ डागली गेली. सरदार वल्लभभाई पटेलांनी गांधीजींना एक खरमरीत पत्र लिहिलं. त्यात त्यांनी स्पष्टपणे याला अधर्म आणि एक भयंकर चूक म्हटलं आणि इशारा दिला की यामुळे संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीची बदनामी होऊ शकते. ही टाईमलाईन बघितली की लक्षात येतं की हे सगळं किती वेगाने घडलं. बघा, नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये गांधीजी नोआखलीला पोचतात, डिसेंबरमध्ये प्रयोग सुरू होतात आणि जानेवारी उजाडताच जवळचे लोक राजीनामे देतात, पत्र लिहितात. म्हणजे वाद किती झपाट्याने पेटला होता हे आपल्या लक्षात येतंय. बरं, हा तर झाला राष्ट्रीय पातळीवरचा वाद. पण महाराष्ट्रात याचे पडसाद कसे उमटले ते पाहणंही महत्त्वाचं आहे. त्या काळात महाराष्ट्रात, विशेषतः पुण्यामध्ये काही गटांना गांधीजींची अहिंसा ही नामर्दपणा वाटत होती आणि ह्या प्रयोगांमुळे त्यांच्या त्या मताला अजूनच खतपाणी मिळालं. त्यांना वाटू लागलं की गांधीजी हिंदू राष्ट्राची ताकद कमी करत आहेत आणि दुर्दैवाने पुढे त्यांच्या हत्येचं समर्थन करणाऱ्यांसाठी ही घटना एक मोठं कारण बनली. आणि नंतरच्या काळात य दी फडके यांच्यासारख्या मोठ्या इतिहासकारांनी एक खूप मूलभूत प्रश्न उचलला, तो म्हणजे संमतीचा. त्यांचा मुद्दा अगदी साधा होता. त्या काळात एकोणीसशे चाळीसच्या दशकात एका तरुण मुलीमध्ये महात्मा गांधींना नाही म्हणायची हिंमत तरी होती का? हे सांस्कृतिकदृष्ट्या जवळजवळ अशक्यच होतं. आणि आता इतिहासातून उडी मारूया थेट आजच्या डिजिटल जगात, जिथे या गंभीर वादाला एका मीमचं रूप मिळालंय. तुम्ही हे ऐकलं असेलच, दिन में गांधी रात में आंधी. इंटरनेटवर हे खूप व्हायरल आहे. याचा सरळ अर्थ आहे दिवसा संत आणि रात्री काहीतरी वेगळंच. यातून गांधीजींच्या दुटप्पीपणावर बोट ठेवलं जातं. पण हे मीम्स फक्त गंमत म्हणून नसतात, नाही का? त्यांचं एक सांस्कृतिक काम असतं. ते एक प्रकारे अधिकृत इतिहासाला आव्हान देतात, नेत्याला ढोंगी ठरवून अख्ख्या स्वातंत्र्य चळवळीवरच प्रश्नचिन्ह उभं करतात आणि ऐतिहासिक व्यक्तींना देव्हाऱ्यात बसवण्याला विरोध करतात. पण या सगळ्या गदारोळात त्या मुलीचं काय? मनु गांधी, जिला सांगण्यात आलं होतं की तू भारताला वाचवण्यासाठी एका पवित्र यज्ञात सहभागी होतीयस, आणि तिने आपल्या डायरीत जे लिहिलंय ते खूप काही सांगून जातं. ती लिहिते, बापू माझ्यासाठी मात्र ते आई होते. हे एक वाक्य त्या मुलीवर असलेल्या मानसिक दबावाची आणि तिच्या मनाच्या गुंतागुंतीची कल्पना देत. तर मग प्रश्न उरतो की इतिहासाने अशा व्यक्तीला कसं जोखायचं, ज्याचा परमशुद्धतेचा शोध त्याला अशा कृतींकडे घेऊन गेला ज्यामुळे त्याचाच वारसा विभागला गेला आणि जो वाद आजही धुमसत राहिला आहे? याचं उत्तर खरंच सोपं नाही.